नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेची जी दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे चार क्रमांक दोन हजार पंचवीस ती प्रसिद्ध झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका गट क या पदासाठी घेण्यात आलेली जी भरती प्रक्रिया आहे तर त्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर याच्यामध्ये जे आहे ते एकूण पदे जे आहेत ते बारा असणार आहेत. गट क साठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली त्यासाठी अर्ज जे आहे ते सुरू होणार आहेत पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपासून ते चार डिस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. नवी मुंबई महानगरपालिका डॉट गव्हर्मेंट डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. अर्ज जे आहेत ते कनिष्ठ अभियंता विद्युत आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदासाठी असणार आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी आठ आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी चार असे एकूण बारा पदे आहेत. वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीचे वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे तर पाच जानेवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. परीक्षेच्या सात दिवस आधी हॉल तिकीट जे आहे ते उपलब्ध होतील. त्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी एक हजार, मागास, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक असाल तर नऊशे रुपये असणार आहे. परीक्षेचे दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. संभाव्य बदलाबद्दल वेळोवेळी एन एम एम सी जे आहे तर त्याच्या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येणार आहे. तर ही सविस्तर जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची नवी मुंबई महानगरपालिकेची ती प्रसिद्ध झालेली आहे. पदांचे नाव देण्यात आलेले आहे. कॅटेगरी वाईज त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थी इच्छुक आहेत त्यानंतर शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही दोन्ही पदाची शैक्षणिक पात्रता बघू शकता. का तर बघू शकता शैक्षणिक पात्रतेनुसार आणि कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. ही जी दोन हजार पंचवीससाठीची नवी मुंबई महानगरपालिकेची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यासाठी अर्ज करण्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, अर्ज करण्यासाठी परीक्षा शुल्क काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, अभ्यासक्रम कुठला आहे, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे याची सविस्तर माहिती जी आहे ते या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर घेऊन येत असते. ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जो आहे ते तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करून पण ठेवायला विसरू नका. म्हणजे जे नवनवीन अपडेटेड माहिती जे येईल ते तुमच्यापर्यंत येत राहील. तर ही होती नवी मुंबई महानगरपालिकेची जी बारा पदांसाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून जायला विसरू नका. Thanks for the watching.